नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. येथील सेक्टर एकोणीसमधील शहाबाज गाव येथे चार मजली इमारत अक्षरशः पत्त्यांसारखी कोसळली आहे. पहाटे साडेचारच्या सुमारास ही दुर्घटना घडली. दुर्दैवाने या दुर्घटनेत दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे. बेलापूर विभागातील शहाबाज गावातील जी प्लस तीनची इमारत पहाटेच्या सुमारास कोसळली. त्यामध्ये वीस ते पंचवीस वर्षाच्या वयातील दोन तरुणांचे मृतदेह सापडले. एनडीआरएफच्या जवानांना आता यश आलेलं आहे. घटनास्थळी एका रिक्षावाल्याच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चार मजली इमारत इंदिरा निवास कोसळल्याची घटना ही घडली होती. या इमारतीत चौसष्ट वर्षांचे पुरुष आणि पा पंचेचाळीस वर्षांची महिला अडकली होती. या घटनेत दोघेही सुरक्षितपणे बाहेर काढले गेले असून त्यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून परिसरात सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. मात्र अजून एक व्यक्ती आतमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.